बोल गजानन महाराज की जय. ऐका सर्व शेतकरी बांधवांना महत्वाची सूचना. आपले कागदपत्र दोन, आधार कार्ड, सातबारा, हे दोन कागदपत्र प्रायोजित खरेदीला आवश्यक. नंबर दोन, जो पाठीमागे माल असेल तोच माल शेवटपर्यंत जर निघाला तर तुम्हाला एक पैशाची तकलीफ. नंबर तीन, आपलं वीस तारखेपासून पेमेंट चेक द्वारा केले दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, समजा जसे पैसे असतील तसे दहा दहा हजार रुपये घेऊन जाणे. बाकी आरटीजीएस किंवा चेक दिला जाईल फक्त वीस तारखेपासून. नंतर ते आता सगळ्या संपलेले आहेत. नंतर आता आपलं बीट चालू करायचं. मावचर रखे भाव पुरा एकाहत्तर हे एकाहत्तर एकाहत्तर सौ पाच रुपया पच्चीस तीस पचास पचहत्तर अस्सी नब्बे पिचानवे पूरे बहात्तर सौ बहात्तर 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 सौ रुपया तीन भाई मिलन. चला माझे प्रिय शेतकरी बांधव,
इकहत्तर सौ दस पचास सात सौ पचास रुपये पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर बहत्तर सौ पचहत्तर रुपये भाई मिलन.
नाही फक्त विलक्षण गोष्ट. वीस तारखेच्या नंतर तुमची पेमेंट दहा लाख हो पाच लाख हो, एक एक घंटा तुम्हाला होणार, फक्त विलक्षण. एकाहत्तर सौ दस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ रुपया पैंसठ सत्तर चौहत्तर अस्सी अस्सी रुपया अस्सी रुपया तीन सत्तर एकोहत्तर अस्सी.
शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
मानवतला.
शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे ऐंशी रुपये.
शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे नव्वद रुपये. नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पन्नास रुपये.
परभणीच्या संयुक्त विद्यमानानं पाथरी तहसील, मानवत तहसीलच्या वतीनं आम्ही स्वीप टीम, प्रशासकीय तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा उद्देश एकच आहे की आपण सर्व नागरिकांनी या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये शंभर टक्के मतदान करायचं आहे, असं आवाहन करण्यासाठी आणि जनजागृतीसाठी आम्ही कार्यालयाच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं आम्ही आम्हाला आवाहन करत आहोत. करण्याचं लोकशाहीचा धागा हो आणि ही न्यूज आहे ती पूर्ण चॅनलमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे करून तर व्हिडिओ. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
तर मतदार राजा जागा हो, सर्वांनी आप-
लोकशाहीचा धागा हो.
एकाहत्तर सौ साठ, पैंसठ, अस्सी, पचासी, नब्बे, पंचानवे, बहत्तर सौ पाँच, बहत्तर सौ दस, बहत्तर सौ दस रुपया तीन ती पिकतो.
एकाहत्तर सौ पच्चीस, पचास, सत्तर, अस्सी,
चला माय बाप राजा.
पचासी, नब्बे, एकाहत्तर सौ नब्बे रुपया संत भगतराव.
शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे दहा रुपये. नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पाच रुपये. नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.